पण मग आता गुरुपौर्णिमा तुम्ही सगळेजण कशी साजरी करता म्हणत नाही मी, प्रस्तुत होते.
तर ते
म्हणजे गुरु आणि शिष्य असं तुम्ही एकत्रित सहवादन होतं का सोलो होतं, तर तुम्ही ते कसं ठरवता की या शिष्यांनी सोलो वाजवायला पाहिजे, यांनी?
मी काय ठरवत नाही, मी यांच्यावरती सोडतो.
बर
दरवर्षी आम्ही गुरुपौर्णिमा करतो. फंक्शन कॉन्सर्ट आहे 22 जुलैला, आता पण आहे. जर ज्याला कोणाला यायचंय प्लीज या. 22 जुलै सावरकर ऑडिटोरियमला होतोय, शिवाजी पार्कला.
बर हा हा
आणि 15वं वर्ष आहे, 15 इयर. तर आम्ही दरवर्षी करतो गुरुपौर्णिमा. तो कॉन्सर्ट इव्हेंटच झालाय, तो फिक्स पॉईंट या महिन्यात.
हो हो.
म्हणजे पुढे सांग ना की तुम्ही सगळं.
पण म्हणजे ते तुम्हीच ठरवता सगळं?
स्टुडंट्सच वाजवतात आणि स्टुडंट्स येऊन बाबांना दाखवतात की काय काय विचार आहे या वर्षाचे, काय प्लॅनिंग आहे.
बर बर
आणि एरवी या वर्षी बाबांचा सोलो आहे 15 इयर म्हणून. आणि ओव्हर the years जितकेही आमचे आर्टिस्ट आहेत टॉपचे, म्हणजे ऑल our Guru figure, सगळ्यांनी येऊन आशीर्वाद दिलेला आहे आम्हाला त्या गुरुपौर्णिमेत.
वा.
सगळे येऊन बघतात, ऑलमोस्ट फुल टाइम बसतात आणि खूप लोकांचं परफॉर्मन्सही झालेला आहे. आणि 10व्या वर्षी टाउनचा परफॉर्मन्स झालेला 2018 मध्ये सचिनचा. तर हो, तो एक आमची गुरुपौर्णिमा एक इव्हेंटच झाली आणि सगळ्यांना मुंबईमध्ये माहीत असते गुरुपौर्णिमा होते.
तुम्ही सगळे मनापासून त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला मनापासून ते करायचं असतं की गुरुपौर्णिमा आहे.
येस, नाही, ती गरजेची आहे. कारण आणि ऑल्सो अपार्ट फ्रॉम फॅक्ट की ती गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे करायची फक्त ते नाही, पण बाकीचे शोज आम्ही वाजवतो वर्षभर, ते म्हणजे बॉलिवूडचे शोज किंवा संगतचे शोज किंवा आपण ई बॉलिवूडचे शोज करत नाही, पण क्लासिकलचे शोज, फ्युजनचे शोज, ॲज सच सिरियस एकदम सोलो मॅटर, जे जे म्हणजे आमचं जे ऍक्च्युअल सोलो मॅटर आहे ते त्या दिवशी दिसतं.
हो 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 हो.
आणि जे not just solo matter पण एरवी शोज मध्ये दिसतं, पण जे आम्ही एरवी ट्राय करत नाही स्टेजवरती, ज्या मागे थोडं रिस्क आहे, ते त्या दिवशी ट्राय, तो दिवसच त्यासाठी आहे की तू ट्राय करू शकता,
ते तुम्ही इथे
बरोबर.
रिस्की स्टेप.
म्हणजे तुम्ही जे युजली नाही वाजवतात ते तुम्ही त्या दिवशी वाजवा.
ते तिथे
आणि काय माझे खूपसे स्टुडंट हा पण जेम्बे वाजवतो पण ड्रमसेट पण वाजवतो.
हा
तर ह्या वर्षी हा ड्रमसेट पण वाजवणारे क्लासिकल म्हणजे लहरा बरोबर आणि जेम्बे, दुसरे स्टुडंट्स पण आहे.
हो वा वा.
तर मी त्यांच्यावरती सोडतो की तुम्हाला काय करायचं आहे. कारण काही स्टुडंट्स माझे असे आहेत की जे फ्युजन म्युझिक मध्ये पण आहे, काही आहे ते बॉलिवूडमध्ये.
हा.
तर मी त्यांना सांगतो की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ठरवा, फक्त मला दाखवा की तुम्ही काय करणार आहे.
ते तुम्ही
म्हणजे ते it has to be good ना, कारण लोक ऐकणारी माणसं येतात तिकडे.
बरोबर.
तर तेच मी डिसिशन घेतो. बाकी कोण वाजवणार, ह्या वर्षी मला गेस्ट आर्टिस्ट ठेवलं, कारण हा यांच्याकडे, कारण काय 3-4 वर्ष असं झाले की मला वाजवायलाच नाही मिळत, कारण एवढे स्टुडंट्स असतात आणि सगळ्यांनी वाजवलं, of course they all have to play.
<laughs> यांचं प्लॅनिंग आहे, यांचं प्लॅनिंग. हे छान पण आहे की इतके students आहेत.
It is Guru Purnima, students have to play.
हो
तर मला अवसर नाही मिळत, तर या वर्षी मी गेस्ट आर्टिस्ट, मला या वर्षी माझ्या सोलो करा.
मला शिखायला विचारायला आवडेल की असं मनामध्ये एक उर्मी असेल ना की मला हे हे जमतं, वाजवता येतं किंवा मी असा विचार केलाय, ताल विचार केलाय आणि तो गुरूंसमोर प्रस्तुत करावा, असं पण एक वाटत असेल ना की
प्रस्तुती करण्याची ती ऑफकोर्स ती चाहत आहे आतूनच सगळ्यांनाच आहे, सगळ्या स्टुडंट्सला. आणि पण तेच की जरा जे एरवी आम्ही ट्राय नाही करत, जे थोडं डिफिकल्ट आहे तेच ट्राय करायला हवं आणि थोडं स्वतःला चॅलेंज होईल त्याप्रमाणे काहीतरी प्रेझेंट करायची इच्छा सगळ्यांना असते गुरुपौर्णिमेच्या दिवशी. आणि हो, त्यासाठीच गरजेचं आहे की आम्ही दररोज करतो.
करत राहता. मग गुरुंना कसं वाटतं शिष्य जेव्हा असं काही नवीन नवीन संकल्पना प्रस्तुत करतात तेव्हा?
नाही, मला छान वाटतं, मला खूप खूप म्हणजे गर्व वाटतं की ही लोक they are not scared to try something different, कि नहीं बाबा नहीं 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 मेरे हाथ में नहीं, मेरे मतलब कोशिश करो, क्योंकि गुरुपौर्णिमा एक ऐसी जगह है कि जहां आप कोशिश करोगे, अगर आपसे नहीं जमा, बज भी हमें वही कहते थे, और ये तो कहावत भी है कि failure is your first step towards success.
Yes,
If you fail only then you will feel कि अरे मुझे कुछ करना पड़ेगा. If you don't fail then it will always be. तो वो कुछ अलग, कुछ नया, कुछ कर सकते हो तो कुछ रिस्क का फैक्टर जिसमें हो वो कोशिश करो, और अगर आ गया तो बहुत अच्छा है, नहीं आया तो आपको फिर भी आशीर्वाद मिलेगा.
भी ले सकते हैं.
तो I feel nice कि ये लोग करते हैं बच्चे, और बहुत अच्छी बात है.
बहुत
I am very happy.
थोडक्यात काय, तर गुरुपौर्णिमा हे गुरु शिष्य परंपरेचं चांगलं प्रतीक आहे आणि ते चालू राहतं.
हो,
म्हणजे आपल्या जमान्यात पण चालू होतं, शिखरनाथ आणि त्याचे मित्र स्टुडंट हेही सगळे चालू ठेवतात.
बिलकुल बिलकुल. हो हो,
खूप छान. तुम्हाला अशा गुरुपौर्णिमेसाठी आणि त्या प्रस्तुतीसाठी खूप खूप शुभेच्छा.
thank you very much. आणि सगळ्यांना गुरुपौर्णिमाची खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही जे बोललोय, आम्ही जे वाजवलंय तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे, आणि तुमचा आशीर्वाद आणि प्रेम सदैव आमच्या बरोबर राहावं.